नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अफगाणी अंडा कुर्म्याची रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी बनवायला अतिशय सोपी, चवीला अप्रतिम आहे. कोणीही बनवेल इतक्या सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे उकडलेली अंडी घेतलेली आहेत मी सात, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घेऊ शकता. दोन मध्यम आकाराचे कांदे, तसेच लसूण पाकळ्या नऊ ते दहा, अर्धा इंच आलं, हिरवी मिरची घेतली चार ते पाच, तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. तसेच काजू घेतलेले आहेत दहा ते बारा आणि मुठभर कोथिंबीर, तीही स्वच्छ धुवून घेणे. आणि हे सर्व वाटण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हिरवी मिरची तुमच्या चवीनुसार घेऊ शकता इथे. तर एका कढईमध्ये एक चमचा तेल टाकून आपल्याला इथे उभा चिरलेला कांदा टाकायचा आहे. तर हा कांदा छान आपल्याला हलका फक्त नरम होईपर्यंत भाजून घ्यायचा आणि भाजता भाजता ह्यामध्ये लसूण पाकळ्या, आलं, हिरवी मिरची तेही छान भाजून घ्यायचे आहे. तसेच ह्यामध्ये काजू टाकलेले आहेत आणि हे मिश्रण आपल्याला रंग बदलेपर्यंत भाजायचे नाहीत, हा छान नरम होईपर्यंत छान शिजवून घ्यायचे आहे लो टू मिडियम आचेवर. तर हे वाटणासाठी तुम्ही कांदे इथे मी दोन मध्यम आकाराचे घेतले, तुम्ही तुमच्या सोयीनुसार घेऊ शकता जितका तुम्हाला बनवायचा आहे. तर इथे हे कुर्मा आपल्याला पाच ते सहा माणसाला पुरेल इतका बनतो. आपल्याला हे वाटण फक्त छान शिजवून घ्यायचे आहे, रंग बदलू द्यायचा नाही. आणि छान इथे पाहू शकता शिजलेला आहे आपल्याला हे वाटण. तर हे वाटण आपल्याला एका मिक्सर भांड्यामध्ये काढून छान कोथिंबीर टाकून वाटून घ्यायचं आहे. शक्य वाटल्यास पाणी घालूनही तुम्ही वाटून घेऊ शकता. तोपर्यंत अंडी इथे बॉईल केलेली आहे. तर अशा फोकच्या साहाय्याने ह्याला छिद्र पाडून घेणे किंवा सुरीने तुम्ही इथे कटही मारून घेऊ शकता, जेणेकरून आपली ही अंडी आपण जेव्हा तेलात भाजू तेव्हा फुटणार नाहीत. तर त्याच कढईमध्ये पुन्हा एकदा एक चमचा तेल घेऊन त्यामध्ये हळद टाकले, पाव लहान चमचा काश्मीरी मिरची पावडर अर्धा लहान चमचा, तसेच मीठ टाकायचे आहे चिमूटभर. आणि ही अंडी छान आपल्याला ह्यामध्ये भाजून घ्यायची आहे. पण इथे पाहू शकता छान ह्या डाग पडेपर्यंत ही अंडी भाजून घेतलेली आहे. कढईतून अंडी आपण काढून घेतलेली आहे. आणि जर इथे तेल कमी वाटत असेल तर इथे तुम्ही तेलाचे प्रमाण वाढवू शकता. तर मी इथे एक पळी तेल घालून हिरव्या वेलची तीन घातले, लवंग टाकलेले आहेत तीन, दालचिनीचा एक इंचाचा तुकडा, तसेच तमालपत्र टाकलेले आहेत दोन. आणि जे आपण कांदा, काजू, आलं, लसूण जे आणि कोथिंबीर वाटून जे वाटण तयार केलेले आहे ते वाटण ह्यामध्ये छान मिक्स करून मीडियम आचेवर आपल्याला हे वाटण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. तर ह्या वाटणाने अतिशय कुर्मा अतिशय चविष्ट बनतो, नक्की एकदा ट्राय करा. आणि हे वाटण ज्या मिक्सर भांड्यामध्ये आपण वाटलेले होते ते त्याच भांड्यामध्ये हलके गरम पाणी टाकून तेही छान ह्यामध्ये मिक्स करून घेतले आहे, जेणेकरून आपला मसाला वेस्ट जाणार नाही. तर हा सर्व मसाला ह्यामध्ये टाकून पुन्हा एकदा झाकण ठेवून गॅसची फ्लेम कमी करून ह्याला तेल सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आपले हे मसाला छान तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. तर ह्यामध्ये हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, धने पावडर एक लहान चमचा, जिरे पावडर अर्धा लहान चमचा, तसेच गरम मसाला पाव लहान चमचा आणि कस्तुरी मेथी टाकली एक चमचा. आणि हे सर्व मसाले मिक्स करत असताना दही टाकलेले आहे अर्धी वाटी. तर हे दही फेटलेले घेतलेले आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, कारण दही टाकले तर दही फुटण्याची शक्यता असते. तर छान आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून तेही छान मिक्स करून घेऊया. तसेच ह्यामध्ये तुम्ही एक ते दोन चमचे मलई जरी वापरली तरी चालेल. आणि पुन्हा एकदा पाववाटी मी गरम पाणी ओतून तेही मिक्स केले. तसेच भाजलेली अंडी जी होती तीही ह्यामध्ये टाकून छान मिक्स करून घ्यायची आहे. अतिशय सोपी ही अफगाणी अंडा कुर्म्याची रेसिपी आहे, ट्राय करा. आणि झाकण ठेवून दहा ते नऊ मिनटं मी ही छान शिजवून घेतलेला आहे हा कुर्मा. तर आपला हा अफगाणी एक कुर्मा तयार आहे. तर हा तुम्ही एक कुर्मा भाकरी, चपाती, नान, रोटी, पाव, ब्रेड कशाबरोबरही सर्व करू शकता. आणि ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे मात्र मला कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. तर ही ते पाहू शकता मस्त छान ह्याला तरीही सुटलेली आहे. छान आपल्याला अफगाणी अंडा कुर्मा तयार आहे. नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.